श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, मुनींनो, जन्मेजयानी व्यासांनी सांगितल्याप्रमाणे मनाशी निश्चय केला की आपल्या पित्याचा उद्धार करायचा. जेव्हा विविध यज्ञांची माहिती व्यासांची स्वारी सांगत होती तेव्हा व्यासांनी सगळ्यात महत्त्वाचा यज्ञ सांगितला, तो मानस यज्ञ. जेव्हा मानस यज्ञाचं महत्त्व महर्षी व्यासांनी सांगितलं, बोलता बोलता महर्षी व्यासांची स्वारी म्हणाली होती की हा यज्ञ पूर्वी विष्णू परमात्म्यांनी केला. हे वाक्य लक्षात ठेवून जन्मेजयाची स्वारी हात जोडून म्हणतीये, महाराज महाराज, हरिणा तु कथं यज्ञ कृतः पूर्वं पितामह जगत्कारणरूपेण विष्णुना प्रभविष्णुना. के सहायास्तु तत्रासन ब्राह्मणा के महामते ऋत्विजो वेदतत्त्वज्ञास्तन्मे ब्रूहि परन्तपः. राजा जन्मेजय म्हणतोय, महर्षी महर्षी गुरुदेव, जगताचा कारण सर्वदा विजयवंत अशा त्या विष्णू परमात्म्याने पूर्वी तो यज्ञ कशा प्रकारे केला, त्याला सहाय्यक करणारे कोण कोण होते, ऋत्विज कोण होते, हे सर्व आपण मला सविस्तर सांगा. म्हणजे मग मी सुद्धा शास्त्रानुसार यज्ञ करेन. परंतु त्याआधी विष्णूने तो जगदंबेसाठी यज्ञ केला त्याचं वर्णन मला ऐकण्याची इच्छा आहे. सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना म्हणतीये, महर्षी व्यास बोलायला लागले, राजन शृणु महाभाग विस्तरं परमाद्भुतं यथा भगवता यज्ञ कृतश्च विधिपूर्वकं विसर्जिता यदा देव्या दत्त्वा शक्तिश्च तास्त्रयः काजेशः पुरुषा जाता विमानवरमास्थिताः.
व्यासांची स्वारी म्हणतीये, भगवान विष्णूने ज्या प्रकारे तो यज्ञ केला त्याचं सविस्तर वर्णन असं आहे. राजा, जेव्हा देवीने तिघांना तीन शक्ती देऊन निरोप दिला तेव्हा ते तिघही जण पुन्हा पुरुष झाले आणि विमानात बसून पुनश्च महासागराजवळ आले. हा कथाभाग आपण मागे ऐकलाय. त्यानंतर त्यांनी परत आल्यावर प्रथम पृथ्वी निर्माण केली, आपली निवासस्थानं तयार केली. जेव्हा देवीने दृढ अशी आधारशक्ती दिली तेव्हा ती पृथ्वी स्थिर झाली. ती मधुकैटभांच्या चरबीमुळे घट्ट झाली, त्यामुळे तिला मेदिनी असं म्हणतात. सर्व चराचरांना धारण करते म्हणून तिला धरा आणि प्रचंड विस्तार असल्यामुळे पृथ्वी अशी तिला नावं दिल्या गेली. आधार शक्ती रचला मुक्ता देव्या स्वयंततः तदा धारा स्थिता जाता धरा मेध समन्विता. मधुकैटभ भयोर्मेध संयोगान्मेदिनी स्मृता धारणाच्च धरा प्रोक्ता पृथ्वी विस्तारयोगतः.
अशा प्रकारे तिला वेगवेगळी नावं दिल्या गेली. आकाराने ती मोठी आहे म्हणून तिला मही असंही म्हणल्या गेलं. तिला शेषाच्या मस्तकाचा आधार दिला गेला. तसंच ती डळमळू नये म्हणून मोठमोठे पर्वत उत्पन्न केल्या गेले. ज्याप्रमाणे लाकडाला मजबूतीसाठी लोखंडी खिळे ठोकल्या जातात त्याप्रमाणे त्या पर्वतांचा उपयोग केला गेला. त्या सर्वात श्रेष्ठ आणि रमणीय असा महामेरू पर्वत आहे. त्याची शिखरे रत्नखचित आहेत. राजा, मरीचिर्नारदोत्रिश्च पुलस्त्य पुलह क्रतुः दक्षो वशिष्ठ इत्येते ब्रह्मणः प्रथिताः सुताः. मरीचेः कश्यपो जातो दक्षकन्यास्त्रयोदश ताभ्यो देवाश्च दैत्याश्च समुत्पन्नान्यनेकशः. ब्रह्मदेवाचे पुत्र मरीची, नारद, अत्री, पुलह, पुलस्त्य, क्रतु, दक्ष आणि वशिष्ठ. यातला मरीची जो होता यांना कश्यप नावाचा मुलगा झाला. तसंच दक्षाला 13 मुली झाल्या. मग त्या सर्व जणांचा कश्यपाशी विवाह झाला. त्या उभयतांपासून नंतर अनेक देव दैत्य जन्माला आले. मग ही कश्यपी सृष्टी पुढे विस्तारली गेली. पुढे तीमध्ये मनुष्य, जनावर, सर्प अशा प्रकारचे निरनिराळे जीव निर्माण झाले. ब्रह्मदेवाच्या अर्ध्या शरीरापासून स्वयंभुव मनु आणि डाव्या अर्धांगापासून शतरूपा स्त्री उत्पन्न झाली.
त्यांना 2 मुलं झाले. त्यांची नावं प्रियव्रत आणि उत्तानपाद ठेवल्या गेली. शिवाय राजा 3 मुलीही त्यांना झाल्या. तिघींची नावं ठेवल्या गेली. एक होती देवाहुती, दुसरी होती आकुती आणि तिसरी होती प्रसूती. अशा प्रकारे सृष्टीची निर्मिती झाल्यानंतर मेरूच्या शिखरावर ब्रह्मदेवाने स्वतःसाठी एक स्थान बनवलं. तसंच विष्णू परमात्म्याने वैकुंठ वसविला आणि भगवान तिथे राहायला लागले. ते स्थान सर्वात उंच जागी आहे. शंकराने सुद्धा कैलास बनवला आणि भूतगणांसह त्यांनी कैलासावरती वास्तव्य केलं. यानंतर मनोनुसार त्रिविष्टप नावाचा स्वर्ग उभारला आणि तो इंद्राला दिला गेला. तो फार वैभवशाली आहे. समुद्र मंथनातून पारिजाताचा वृक्ष, 4 दातांचा ऐरावत हत्ती आणि कामना पूर्ण करणारी कामधेनू गाय मिळाली. तसंच उच्चैश्रवा हा घोडा, रंभा आदी अप्सरा या सर्व गोष्टी इंद्राने घेतल्या. वैद्यराज धन्वंतरी, चंद्र हे सुद्धा त्याचवेळी समुद्रातून प्रगट झाले. त्यांचे स्थान देवांमध्ये दिल्या गेले. राजा, अशा तऱ्हेने ही सृष्टी 3 प्रकारची निर्माण केल्या गेली. देव, मानव आणि पशु हे भेद कल्पित आहेत. जीव 4 प्रकारांनी जन्माला येतात. 4 प्रकारचे जीव जन्माला येतात, ते असे अंडज, स्वेदज, उद्भिज आणि जरायुज. मग ब्रह्मा, विष्णू आणि महेश आपापल्या कार्यांमध्ये मग्न झाले. एक वेळा भगवान श्रीहरी वैकुंठामध्ये असताना त्यांना एकाएकी पूर्वी पाहिलेल्या सुधासागरातील मणिद्वीपाची आठवण झाली. तिथेच त्यांना महामायेनी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे हा दिव्य मंत्र दिला होता. तिथल्या प्रभावाने आपण स्त्रीरूप झालो होतो. मग त्यावेळी जगदंबेचे प्रीत्यर्थ यज्ञ करावा अशी आपल्याला इच्छा झाली होती. मनात ते विचार करतायत. त्यानंतर असं केलं की शंकर, ब्रह्मदेव, वरुण, इंद्र, कुबेर, अग्नी, यम, वशिष्ठ, कश्यप, दक्ष, वामदेव, बृहस्पती अशा सगळ्यांना बोलावल्या गेलं. तेव्हा त्या सर्वांनी मिळून एकत्रपणे एक अतिभव्य अशा यज्ञाची तयारी केली. सात्विक ऐश्वर्य संपन्न असे साहित्य जमवल्या गेले. त्वष्टाने अतिविशाल असा मंडप उभा केला. 27 महाज्ञानी ऋषींना नियुक्त केल्या गेलं. यज्ञपीठ हवनकुंड बनवल्या गेलं. ब्राह्मणांनी सबीज देवी मंत्राच्या जपाला आरंभ केला. होमामध्ये आहुत्या पडायला लागल्या.
हे सगळं विष्णू परमात्म्यांची स्वारी आठवतीये. अशा वेळेला आकाशवाणी झाली, ती सुद्धा आठवली त्यांना. ती आकाशवाणी मधुर शब्दांनी महाविष्णूंना म्हणत होती, जन्मेजया, अरे विष्णू, तू सर्व देवांमध्ये श्रेष्ठ आहे. तू देवांना मान्य आणि पूज्य होशील. ब्रह्मा, इंद्र आदी तुझी पूजा करतील. सर्व मानव तुला आपला प्रभू मानतील. तूही त्यांना वर देशील. सर्व देवांच्या कामना पूर्ण करणारा सर्वांचा तू स्वामी होशील. सर्व यज्ञांमध्ये तूच भोगता होशील. तसंच याज्ञिक तुलाच पूजतील. तुझे अर्चन सर्व प्राणी करतील. तूच सर्वांचा वरदाता होशील. दानवांनी पीडलेले देव तुझ्याच आश्रयाला येतील आणि हे पुरुषोत्तमा, तूच त्यांना अभयदान देशील. सर्व प्रकारच्या पौराणिक वैदिक यज्ञांमध्ये तुझीच पूजा मुख्य केल्या जाईल आणि तुझीच कीर्ती गायल्या जाईल. ओ हो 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 हो. जेव्हा कधी पृथ्वीवर धर्म मंदावेल तेव्हा तूच अंश अवतार घेऊन धर्माचे रक्षण करशील. तुला हे काम करावंच लागेल. पृथ्वीवर तुझे पुष्कळ अवतार होतील. ते अवतार महात्म्यांना मान्य होतील. माधवा, सर्व योनीतले तुझे अवतार असल्यामुळे तू सगळीकडे प्रसिद्ध पावशील.
विख्यातः सर्वलोकेषु भविता मधुसूदन अवतारेषु सर्वेषु शक्तिस्ते सहचारिणी.
त्या अवतारामध्ये ही शक्ती तुझ्या सोबतच असेल. त्या अवतार कार्यात शक्ती तुझ्या सहवर्तमान असेल, विराजमान असेल. हे बघ,
भविष्यति ममांशेन,
माझ्या अंशाने भविष्यामध्ये
सर्व कार्यप्रसाधिनी वाराही नारसिंही च नानाभेदैरनेकधा नानायुधा शुभाकारा सर्वाभरणमण्डिताः ताभिर्युक्तः सदा विष्णु
सुरकार्याणि माधव. हे बघ, त्या अवतार कार्यात शक्ती तुझ्या सहवर्तमान असेल, विराजमान असेल. ती शक्ती माझीच असेल. तुझं सगळं कार्य सिद्ध करील. ती वाराही, नारसिंही अशा नावानी प्रसिद्ध होईल. ती आकर्षण स्वरूपाची आणि शस्त्रास्त्रांनी सज्ज असेल. तिच्याच मदतीने माझ्या वराने तू देवांची कार्य सिद्धीस नेशील. परंतु एक सांगते तुला, गर्वाने कधीही त्या शक्तींचा उपमर्द मात्र करू नको.
उलट मनापासून त्यांची पूजा करून त्यांना मान देत जा. भरतखंडामध्ये त्याच शक्ती कामना पूर्ण करणारे आहेत. त्यांच्या मूर्ती बनवून जर पूजा केली तर मानवांच्या इच्छा पूर्ण होतील. त्यांच्यामुळे तुला मोठी कीर्ती प्राप्त होईल. पृथ्वीवर आणि 7 द्वीपांमध्ये तू विख्यात होशील. पृथ्वीवरील सर्व मानव तुझी त्या शक्तींची पूजा करतील. आपल्या इच्छांच्या पूर्ततेसाठी ते नेहमीच निरनिराळ्या उपचारांनी भावयुक्त तुमच्या दोघांचीही पूजा करतील. त्यांची सुद्धा त्या पूजेमुळे भूमंडळावर स्वर्गात वृद्धी होईल. महर्षी व्यासांची स्वारी सांगते, जन्मेजया, अशा प्रकारे हे सगळं वरदान जगदंबेने दिलेलं महाविष्णूंची स्वारी आठवतीये. इति दत्त्वा वरान्वाणी वीरराम खसंभवा. राजा, अशा प्रकारे वर देऊन ती वाणी विराम झाली, समाप्त झाली. विश्वात्मा भगवंतालाही त्या वरामुळे फार आनंद झाला. विष्णूने ब्रह्मदेवाचे पुत्र आणि मुनींचा सत्कार करून निरोप दिला. सर्व देव आपापल्या स्थानांवर निघून गेले. सर्व मुनी आश्चर्यचकित होऊन परस्परांशी बोलत आपापल्या पवित्र स्थानी आश्रमात जाते झाले. ती सुमधुर आकाशवाणी समक्ष ऐकली असल्यामुळे सर्वांच्या मनात भगवतीच्या ठिकाणी प्रीती निर्माण झाली. आणि राजा, ब्राह्मण ऋषीवर्ग नित्य पूजन करू लागले त्या जगदंबेचं. त्या मूळ प्रकृतीची आराधना निश्चितपणाने सर्व मनोरथ पूर्ण करणारी आहे, हे मला तुला विशेष करून सांगायचं होतं. यापुढे मंडळी, नारदांनी व्यासांना सांगितलेलं आणि व्यासांनी जन्मेजयाला सांगितलेलं तत्वज्ञान ऐकायचंय उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.